shri swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज आपल्या घरात आहेत का हे आपण कसं ओळखायचं हा आपण कधी विचार केला आहे का? चला तर मी तुम्हाला माझा एक प्रसंग सांगते. एकदा मी पूजेला बसले होते. काही कारण नव्हतं तरी डोळ्यातून आपोआप अश्रू येऊ लागले. ना दुःख ना आनंद. मी जरा घाबरले. विचार मनात आला, काही वाईट घडणार आहे का? आणि माझा संपूर्ण दिवस ह्याच विचारात गेला. दुसऱ्या दिवशी मी मठात गेले आणि तिथल्या दीपिकाताईंना याबद्दल विचारलं. त्यांनी मला नीट समजावून सांगितलं आणि खूप महत्त्वाचे संकेत सुद्धा सांगितले आणि ते संकेत मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम असं बऱ्याच वेळा होतं की आपण पूजेला बसतो, बरोबर ना? पूजा करताना कधी कधी डोळ्यात आपोआप अश्रू येतात, पण त्यावेळी आपण दुःखी नसतो की काही कारणही नसतं. कधी कधी आनंदातही नसतो, तरी अचानक डोळ्यातून पाणी येतं. तर हे नेमकं का होतं? याचा अर्थ इतकाच की त्या क्षणी स्वामी महाराज आपल्या जवळ विराजमान झालेली असतात. दुसरं उदाहरण, आपण धूपकाठी किंवा अगरबत्ती लावतो. नेहमीप्रमाणे धूर सरळ वर जातो, पण कधी कधी असा प्रसंग येतो की धुवा हा एका विशिष्ट दिशेला वळतो. कधी अगदी जिथे आपण बसलो आहोत त्या बाजूला येतो किंवा धूप अचानक प्रखर पेटतो. हेही संकेत आहेत की स्वामी महाराज आपल्या घरात पधारलेले आहेत. कधी कधी असं होतं की अचानक एखादं मूल घरात येऊन थोडा वेळ बसतं किंवा चिमणी घरात शिरून काही क्षण राहते. आजकाल चिमणी फारच कमी घरात दिसते, त्यामुळं हा दैवी संकेत मानला जातो. आणखीन एक अनुभव, कधी अचानक घरभर एक विलक्षण सुगंध दरवळतो. हा सुगंध आपल्या रोजच्या फुलांचा किंवा धुपाचा नसतो, तो अनोखी असतो आणि आपण विचारात पडतो की हा गंध नेमका कुठून आलाय. तो क्षण मात्र मन प्रसन्न करणारा असतो. याचा अर्थ स्वामी महाराज त्या क्षणी आपल्या घरात उपस्थित आहेत. कधी कधी आपल्याला स्वप्नामधून संकेत मिळतात. उदाहरणार्थ मंदिर, देवप्रतिमा, शुभ पक्षी, महादेवाची पिंड किंवा स्वामी महाराज स्वतः दिसतात. याचा अर्थ दैवी सामर्थ्य आपल्या जीवनाशी जोडलेलं आहे आणि लवकरच घरात काहीतरी चांगलं घडणार आहे. काही वेळा रात्री नेमकं 3च्या सुमारास अचानक डोळे उघडतात. हा क्षण सुद्धा खूप खास असतो. याचा अर्थ स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि पुढे आयुष्यात काहीतरी मंगल होणार आहे. अजून एक अनुभव, कधी आपण घरी शांत बसलेलो असतो आणि आपल्याला अगदी स्पष्ट आवाज ऐकू येतो. उदाहरणार्थ घरात कोणी हाक मारल्यासारखं वाटतं, पण प्रत्यक्षात कोणी नसतं. हेही स्वामी महाराजांचे संकेत असतात. तसंच आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमेकडे बघतो तेव्हा रोज काहीतरी नवीन जाणवतं. कधी त्यांचा चेहरा अतिशय आनंदी व आशीर्वादी दिसतो, तर कधी रागवलेले किंवा अप्रसन्न. जेव्हा स्वामी महाराज प्रसन्न दिसतात तेव्हा घरात आनंदाची बातमी येते आणि जेव्हा अप्रसन्न दिसतात तेव्हा आपल्याकडून काही चुकीचं झालेलं असतं. आणखीन एक लक्षण, पूजा करताना अचानक गारवा जाणवणे, जणू थंड वारा चेहऱ्यावर आलाय. त्यावेळी मनात एक गोड हसू उमटतं. हाही दैवी स्पर्शाचा अनुभव असतो.
अनेक वेळा नैवेद्य ठेवल्यावरही अशा गोष्टी जाणवतात. उदाहरणार्थ, रोज ठेवलं की पदार्थ बदलतो, पण कधी कधी तासन तास तो ताजा राहतो. याचा अर्थ त्या दिवशी स्वामी महाराजांनी तो नैवेद्य स्वीकारला आहे. फुलं ठेवली की कधी कधी ती ताजी तवानी राहतात. जशी सकाळी ठेवली तशीच दुसऱ्या दिवशी दिसतात. हेही त्यास उपस्थितीचं चिन्ह आहे. बऱ्याचदा आपण जिथे बघतो तिथे स्वामी महाराजांची प्रतिमा क्षणभर दिसते किंवा फोटोमध्ये रोज काहीतरी नवीन जाणवतं. हेही संकेत आहे की स्वामी महाराज आपल्या घरात पधारलेले आहेत. मित्रांनो, हे सगळे अनुभव मी आणि माझ्या आईने वारंवार घेतलेले आहेत आणि मला खात्री आहे तुम्हाला पण यापैकी बरेचसे अनुभव आलेले असतील. म्हणून शेवटी ते एवढंच सांगते, जर हे अनुभव तुमच्याही आयुष्यात घडले असतील तर नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन प्रसंगासोबत. जय जय स्वामी समर्थ.